अरे दोन वेळा.
आमच्या पायाखालून गेले तरी आम्हाला दिसणार नाही. तसे म्हणावे असे. हे बघा अजून एक भेटली आहे.
ही बाजूतली तयारी आहे. ही बघा.
बापरे, गेली 15 मिनिटं प्रयत्न केला आम्ही इथे. आपण शिकाऊ पण नाही, असेच प्रेक्षक आहोत फक्त. आणि मग शिकारीला सुरुवात करू. बघा ही आमची गँग रात्रीच्या अंधारात कुठेतरी चालली आहे, शिकारीला चालली आहे. आता रात्रीच्या अंधारात कसली शिकार करणार आहे ना ते तुम्हाला दिसेलच आपल्या व्हिडिओमध्ये पुढे. बघा पप्पा आहेत,
4 दिवस परत
बॅटरीचा उजेड आहे, बस का एकदम किर्र अंधार आहे पूर्ण बघा.
6 गेलं
आणि त्यांचे एक मित्र आहेत तिकडे समोर, ते बघा. आणि मी का तुम्हाला दिसणार नाही कारण माझ्या हातात बॅटरी समोर प्रकाश चालू आहे. तर चला कुठली शिकार करणार आहे ना ते तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं कळालंच असेल.
नाही म्हटलं
तर चला आपण शिकारीच्या स्थळी पोचूया आणि मग शिकारीला सुरुवात करूया.
काठी घ्या, काठी घ्या,
हे बघा.
नाही नाही मी येतो बरोबर.
हां,
काठी घ्या बाई, काठी. मग ह्यावर पाय लागायचं.
पाय घातला बाकी काय काठी काय तरी भरपूर आहे.
हे बघा इकडे पप्पा आतमध्ये घुसले आहेत.
काय दिसत नाही.
हो
तुम्ही फक्त जीव सांभाळून या, बाकी काय
हो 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 काय टेन्शन नाही. हे बघा आम्ही तिघंजण आलो ते कुर्ले पकडायला, म्हणजे खेकडे पकडायला, आणि ते दोघे मास्टर आहेत. आपण शिकाऊ पण नाही, असेच प्रेक्षक आहोत फक्त. तर ते कसे कुर्ले पकडतात ते बघायचं. आता कुर्ले भेटणार आहेत की नाही ते पण माहीत नाही, कारण गेली 5 मिनटं ते शोधतोय पण एक पण खेकडा नाही आहे. पावसाळी सीझन नाही आहे ना. आणि बघा अशी बॅटरी धरायला लागते कारण काळा कुट्ट अंधार आहे आणि अशा अंधारात खेकडे पकडायचा प्रयत्न चालू आहे. ते दिसतात का बॅटरी मारून? ते दोघे गेलेत पुढे. ते बघा बघा अशी खडकातून आपल्याला हळूहळू हळू पुढे जायचं आहे. ते दोघे गेले पुढे. अशी वाट काढत जाऊया रात्रीच्या अंधारात. घसरलं की सकाळची आंघोळ आपली इथेच होऊन जाईल. किती स्वच्छ पाणी आहे बघा, रात्रीचं पण एकदम क्लिअर दिसतंय.
तुम्ही व्हायच्या ना बाहेर पडून बाहेर सुन या,
काय म्हणता?
इथून बाहेरच्या कडे नाही या, सुक्याकडे पाण्यातून नको, कारण बुळबुळीत आहे.
त्या दिवशी धरून संपन्न
हो मातीच
काय रे गेला दिवशी
काय काय
केशव काय रे गेला दिवशी कुर्ली गेली.
ते बघा कसे एक एक पाऊल टाकून हळूहळू कुर्ले शोधतायत, खेकडे शोधतायत. ते बघा कोपरा कोपऱ्यात
खेकड्यांची जागा ही होय तर भरपूर, पण आज नाही कसं
त्यांची ना.
अहो एकदा हात टाकलो की तीन तीन चार चार गावायचो.
काय बोलता, एकादशीमुळे लपले नाहीत ना?
मग
<laughs>
घर आम्ही इला मग कुर्ले या जाग्यावर.
कुर्ले गेले असतील पंढरपुरात एकादशीला.
होय जमा झाली खरे. चांदना चांदना ऐकलं हो, फार फेर चांदण्याचो थंयच जाऊ म्हणतो. हा म्हटलं तर ऐकलं थंयच म्हटलो.
पंपाक नाही कुर्लो फुवारे.
नाही नाही नाही, आजचो मास दिसत नाही म्हणजे कुठली त्या झेटाचा पोरा
तो
खाया
बारक्या तरी गावा भया साधा.
साधारण तरी आहे ना
हे हो सगळी लाईनच असायची त्या खडका.
हे करता.
गेला काय सगळ्या?
हा मग चांदण्यात आधी कुर्ली मिळत होत नाही म्हणा.
हो, आता काय पौर्णिमा इली असतील ना.
ते आता उद्या येतात हिच्या.
हा, 4-5 दिवसांनी पौर्णिमा, चांदणं असणारच.
हो, चांदण्यात मासं कुर्ली गावणार नाही. आता काय भैयावर सगळेच जातो हो. अरे 4-5 तरी गाव होतो. बाकी कुर्ले तो रसो भारी.
भारी म्हणजे काय, लय भारी.
हो,
मी कधी खात नव्हतो, पण एकदा खाल्ला ना, आता जरा तोंडाक चटक लागली जिभेक
सर्दी खोकला राहणार ना.
रस्त्याने ना कुर्ल्यांच्या.
हो हो हो, राहणार नाही. हो, आम्ही लय मारतो पण.
हे बघा, हे गेली 15 मिनिटं प्रयत्न केला आम्ही इथे, दोनच भेटल्या, त्या पण छोट्या
आता फुलाकडे जाऊया.
चला.
बारक्या बारक्या पिल्लं. ही पूर्ण नदी आहे, तुम्हाला दिसते का अंधारात माहीत नाही. ही पूर्ण नदी आहे.
खराब असतो.
आता नदीच्या बाजूने आम्ही चाललोय पुलाकडे.
दिवागार एक ना तो बॅटरी
फक्त 2 कुर्ल्या भेटल्या इकडे आम्हाला 15-20 मिनिटात, पण एक पण कुर्ली नाही. म्हणजे नंतरची एक पण छोटी पण कुर्ली दिसून नाही, ते भेटली नाही.
तर तो बॅटरी भारी पण फुटले तर बरोबर ना.
तर चला आता ह्या मास्टर लोकांच्या मागून आपल्याला जायचं आहे.
अरे एवढी बॅटरी मोठी बॅटरी आहे ना,
बाकी काय आपल्याला काय काम नाही, मस्तपैकी फिरायचं, एन्जॉय करायचं आहे.
मग
माझा चेहरा तुम्हाला दिसणारच नाही दाखवून पण, कारण बॅटरी समोर आहे आणि काळा कुठं अंधार आहे बघा इकडे, असा अंधार आहे पूर्ण. हे बघा, काही दिसत नाही, फक्त रस्ता दिसतोय आपल्याला. हा बघा, हो
दिवसाडी जरी तुम्ही सूर्य उगवला सूर्य मावळ्याचा जर थांबला तर ऊन पडणार नाही अंगात.
इथे ना झाडं तेवढी आहेत, चांदण्याचा प्रकाश पडेलच कसा.
एक एक वेळ ना 10-10 वाजायची.
काय बोलता?
ही बघा,
हा या वेली ना,
ही बघा, ही बघा, ही केली ही बघा,
बापरे.
ही केली आधी बघा.
ही सोडून ती मोठी येईल कसली आहे बघ.
ह्या वेली आहेत सगळ्या, ह्या वेली आहेत.
आडवी ह्या वेळ बघा, ही बघा, ते बघा, हे बघा.
कोणती वाली हे लटकली ती?
नाही नाही, जमिनीवर बसून वर आली आहे ही.
नाही, ती खाली जंबो जंबो ती ती बघ.
ती बघा, ही वेल आहे.
हा, ही वेल आहे. बरोबर, इकडून तिकडे गेल्या, तिकडून आता इकडे आल्या. तेवढ्या ते बघा, बघा तेवढ्या.
बापरे, केवढे मोठे वेली आहेत.
तुला खाली हे पण एवढं लांबून जायचं कुर्ली बारीक कुर्ली.
त्यात आम्ही आलो आहोत पुलावरती, ज्या पुलावरून आपण ये जा करतोय ना 2 दिवस झाले, त्या पुलावरती.
रात्रीचा आणतो सगळं रे.
हो, पाहून ती होती ती आणली आम्ही.
हां
हकडसून वर जाऊ पाहिजे का?
ना, माका धरताना बघूचा ना, बाकी काय काम नाही.
हा तर करा तर काय गावला तर आमचे त्यांनी दाखवतो आधी, नंतर मैदानात होता.
हां,
हा प्रकार हे बाजू घे, प्रकार हे बाजू घे. ही ही कुठली होया काठी दे रे, काठी घेत नको तू. होती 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 होती
त्याला मी उलट्या साईडला होतो का प्रत्येक.
गमली गमली गमली.
फुटिल्ली. हा, ही बाल्यातनं तयारी आहे.
ते बघा, अजून एक भेटली आहे.
कोणतो कोणा पपल्याचो काय नाही.
नाही.
चौकाशी प्रकार
ना, माझी काळजी करतो.
काय खडका झाली बुबू पाचशे काठी.
माझ्या चपलाचं काटे मारणार.
हो, दुपारी मी 12 काय ह्यांच्या डोक्यात तरी येते खरं काय फिरत नाही. चार तास ऐकला हे मला कुर्ल्या
मी प्लेन ह्याच्यावरनं येतो. दिसली का ही? बघा, काय नाही, बारकी आहे.
ही बारकी आहे.
तीच होती ना
ठीक आहे, ही काय एक साधारण तरी मोठी होईल. ह्यो आलेच्या बायकांका असलो कुर्लो नीट करूक जमातो नव्हतो, तसंच झेदुरचो असतो.
ते काय का?
ही बघ प्रकार घे तू, ती बघ एक घे.
ती बघा,
पाहुणे तिची फोटो तरी काढतील. ती बघ थंय होय होय तर पानाची टोका केली आहे ती बघ.
तेव्हा पानाच्या खाली गेली एक. हा
हे किती गेली आज ना?
हो काय होय ते दाखव गेली पानात गेली, पानात गेली.
हा, ती बघा गेली, गायब झाली.
ती बघ काय प्रकार कुर्ली जा होय.
कुर्ली आहे.
ती बघ, ती बघ.
काय रे?
नाही रे, पानात आपण
पान तिकडे बघ, तिकडे त्यामध्ये.
नाही काय नाही.
नाही ना,
बहिणी कशी चिकटून राहते माहिती आहे.
तुम्हाला कसं तिचं सवय आहे ना रोजची बघूची ना.
आमची नजर बसलेली आहे
आमच्या पायाखालून गेले तरी आम्हाला दिसणार नाही.
म्हणून खाली उतरून बस शिजारी जातील.
नाही नाही, मी बिलकुल नाही, मी खडकांवरूनच.
तिकडे कुर्ल्या पकडण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि आता आपण ब्रिज खाली आहोत. आणि ते बघा सासरे आणि त्यांचे मित्र ते जठार दोघेजण खेकडे पकडत आहेत. माझा चेहरा दिसतोय का बघा तुम्हाला, हे बघा पूर्ण अंधार आहे आणि ह्याच्यात ते खेकडे पकडत आहेत, शोधून शोधून पकडत आहेत, पण बारके बारकेच खेकडे भेटतात.
हे हुदानी आणि लावल्याने तू करा
ॲक्च्युली सीझन नाही ना, पावसाळा संपून पण 3 महिने होत आले आता तरी. आता नदीला अजून थोडंफार पाणी आहे ना, त्यामुळे थोडेफार खेकडे भेटत आहेत, पण आमचा प्रयत्न चालू आहे.
लोखंडी सगळे गेट तरी आहे.
आत्तापर्यंत मला वाटतं 5-6 खेकडे भेटलेत, बारके बारक्यात पण भेटले.
कुर्लं असतं ते
कोणी पकडून नाही नेले एवढ्यात.
नाही ना, चांदणा बाहेर पडत नाही ती चांदण्याची.
चालना चालना
तो जुनं होतं रे
दोन होते.
तसे म्हणावे असे काय खेकडे भेटत नाहीत, तरी पण शोध मोहीम चालू आहे. हे बघा ह्या दोघांची आणि त्यांच्याबरोबर माझी पण. मला तर अजून एक पण खेकडा असा दिसला नाही, डायरेक्ट दिसला त्या दोघांनाच.
तरी योग्य ओली होत तशी दिसली तर
हे बघा. आणि काय आहे ना वर बघा,
बारकी ही
हाय
हो हो काढलं फोटो काढून घे.
ती बघा कुर्ली, ती बघा धरतात बारीकवाली.
ते पुढे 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 मार जरा.
हळू हळू सोड, हळू. बारकी
गेली परत
गावले
ती बघ, ती पण बारकी
कुठे? ती बघा दोन भेटल्या. चला
गेली
पाणी घाललं ना
त्या बॅटरीत बरोबर, ह्या बॅटरीत का नाही दिसत?
दुकानाखाली.
ते बघा पानाखाली कोणतरी गेला असं म्हणतायत, काहीतरी असण्याची शक्यता आहे.
प्लॅस्टिक आहे.
हाय ती बघा, वा
हा कुर्लं
फिरून फिरून काहीतरी भेटताय ना.
नाही ह्यो कुर्लं म्हणजे कधी हातच टाकलो ना
हा घेत नाही कधी.
साधारण कुर्लं हात टाकून हिम्मत होती ना गावला.
हा बघा बेडूक उगाच उड्या मारतो, त्याला कोण पकडत नाही.
त्यासाठी मी बंद झाले कारणच ते
बरोबर
वर 70-80 हजाराच्या वर गेला.
जिक्याक लावतो 3 महिने घरी दिवाळी या घालतो.
हो, अजून प्लॅस्टर करू होय बाबा 25,000 असा.
बुबुत आहे पाटील होय नारळ कोणतरी ह्यांच्यात ठेवलेलं नदी आहे ही.
तर ह्या आलो असतो वाहून,
काय नाही आमचे नजरेसून कुर्ली सुटणार नाही, पण कुर्लीत नाही तर करताच काय
पण नजरेत कुर्ली येऊ कुर्लीच नाही.
नाही. शेवळा लांबसून यायला तर हिरवा शेवळा आहे ना त्याच्यात काय लागतो काय करा विनाकारण फिरता.
हा लांबसून लांबसून सटकता, पाय सटकतो लगेच.
दुपारच्या 7पर्यंत कुर्ले
आम्ही काय हार मानत नाही. गेली अर्धा पाऊण तास नदीच्या त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आलो आहे. किती भेटल्यात माहीत नाही, त्यांच्या बालडीत आहेत. त्याच्यानंतर बोजू लास्टला. सर खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज येतोय बघा. हे खळखळणारं पाणी एकदम वाहतं पाणी हे बघा. आणि इथे पुन्हा एकदा आपली कुर्ले मोहीम सुरू झालेली आहे ह्या पाण्यात.
इकडे इकडे
काही एक नाही रे. काही एक नाही. फिरांका पाहुण्यानं उपयोगच नाही.
हय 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 हय
राजे गेले खंय सगळे. ही गेली धोन्यापुढे गेली.
घेत नाही.
माझ्या धोन्यामुळे गेले. माझ्या धोन्यामुळे का गेली ती पुढच्या धोन्यापुढे. तिनं गाठल्या आपलो भाग.
दिल्ली गाठली तिने.
सुकवल्या.